बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
दिनांक 28 सप्टेंबर हा दिवस जागतिक रेबीज दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. अशाच प्रकारे आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने जागतिक रेबीज दिवस साजरा केला गेला. यानिमित्त शहरातील पाळीव कुत्र्यांना तसेच रस्त्यावरील कुत्र्यांनाही रेबीजची लस देण्यात आली आणि अशा प्रकारे नागरिकांना आवाहन करण्यात आले की आपण या शिबिरात आपल्या पाळीव कुत्र्यांना अँटी रेबीजची लस द्यावी, जेणेकरून आपल्या कुत्र्याला दुसरा कुत्रा किंवा आपला कुत्रा कोणाला चावला तर धोका निर्माण होऊ नये. हा कार्यक्रम पशुवैद्यकीय इस्पितळ, रेल्वे स्टेशन पुलाखाली, chatrapati sambhajinagar या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती व सहकार्य पशुसंवर्धन अधिकारी शेख शहीद तसेच WVS होप प्रमुख प्रवीण ओहळ तसेच वन हँड फॉर व्हॉइसलेस ग्रुपचे शैलेश माने आणि त्यांचे सहकारी चेतन वानखेडे, सुचिता पाटील, सूरज बगळे, करुणा ब्रह्मे, डॉक्टर संजय दसरे, कल्पना अवसरमोल तसेच आकाश बेडवाल यांनी पुढाकार घेत आजचे शिबिर यशस्वी केले. या कार्यक्रम प्रसंगी वन हँड फॉर व्हॉइसलेस ग्रुपचे शैलेश माने यांनी पशुसंवर्धन अधिकारी शेख शहीद यांना विशेष अशी फोटो फ्रेम भेट दिली. त्याचप्रमाणे पशुवैद्यकीय इस्पितळ येथील सर्व कर्मचारी वृंद यांचेही विशेष सहकार्य लाभले. APN news साठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
मेरा नाम शेख शाहिद, पशुधन विकास अधिकारी, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत मागील 4 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात स्वनिर्बीजीकरण शस्त्रक्रिया तसेच मिशन रेबीज द्वारे महानगरपालिका विविध वार्डामध्ये रेबीजचं व्हॅक्सिनेशन आणि प्रतिबंधक लस आणि या मोहिमेमुळे मागील 2023-24, 24-25 आणि हा रनिंग या 3 वर्षामध्ये एक पण मृत्यू झालेला नाही. हे महानगरपालिकेत करता एक अभिमानास्पद बाब आहे. आणि तसेच शासन 2030 मध्ये जे अचिव्हमेंट ठेवलं आहे 0 रेबीज, जे मागील 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या या श्वान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया व रेबीज लसीकरण यामुळे साध्य झाले. यामुळे मी 2 वर्ष.
प्रवीण ओहल, मिशन रेबीज आणि WVS होप. हम लोगों ने एक और ड्राइव लिया था मिशन रेबीज की तरफ से, जहां पे हम लोगों ने 21,000 डॉग्स का वैक्सीनेट किया था chatrapati sambhajinagar महानगरपालिकेच्या अंतर्गत. आणि आता यावेळी इकडे परत आम्ही असा ड्राईव्ह परत राबवला, ज्याच्यात तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण केलं नाही, कारण आपलं कंटिन्युएशन मध्ये रेबीज वॅक्सिनेशन आणि नसबंदीचा प्रोग्राम सतत चालू होता मागच्या 2 वर्षापासून. आणि यावेळी अतिरिक्त या महिन्यामध्ये जो ड्राईव्ह घेतला त्याच्यात 500 प्लस, 500हून अधिक कुत्र्यांना वॅक्सिनेशन केलं गेलंय. आणि सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की रेल्वे स्टेशनचा जो परिसर आहे, जिथे आपल्याकडे WVS Hope Stray Animal Care Facility आपण उभारली आहे, तिथे मोफत अँटी रेबीज वॅक्सिन परत पुढच्या एक महिन्यासाठी मिळू शकतं. तुम्ही आपला कुत्रा घेऊन यायचा आणि इकडे मोफत अँटी रेबीज वॅक्सिन घेऊ शकता. ही महानगरपालिकेकडनं आणि आमच्या संस्थेकडनं विनंती आहे आणि आपण रेबीजला हरवायचं आहे. 2030 ला भारत सरकारने लास्ट डेट दिली आहे की आपल्याला रेबीज भारतातनं पळवायचं आहे. मग त्याच्यासाठी म्हणून आपल्या सगळ्या ॲनिमल लव्हर्सनी, सगळ्या ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन संस्थेनी आणि पब्लिकनी याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त कुत्र्यांचे, रस्त्यावरचे कुत्रे, भटके कुत्रे जेवढे पण असतील त्यांचे नसबंदी करावी आणि वॅक्सिनेशन करून घ्यावं. धन्यवाद.
यासाठी शिबिर वगैरे काही आहे
हेच शिबिर आहे इथे. हे शिबिर इकडे पूर्ण पूर्ण महिनाभर तुम्हाला फ्री वॅक्सिन मिळत आहे.
कधीपासून कधीपर्यंत?
नमस्कार, मी शैलेश माने. खरं तर महानगरपालिका तसंच WVS होप या दोन्हीच्या विद्यमाने आपल्या छत्रपती संभाजीनगरामध्ये खूप मोठं वॅक्सिनेशन ड्राईव्ह चालू आहे, मिशन रॅबीज म्हणून. खरं तर आपल्यामध्ये खूप मोठे गैरसमज आहेत रॅबीजला धरून. कुत्रा चावल्या चावल्या लगेचच रॅबीज होतो असं काही नाही, पण तुम्हाला प्रिव्हेंटेशन घेणं नाही असंही काही याच्यात गैर नाहीये. याच्यासाठी नागरिकांना एकच आवाहन करतो की कुत्रा जरी चावला तरी लगेच घाबरून न जाता सर्वप्रथम 24 तासाच्या आत तुम्हाला कोणत्याही आरोग्य केंद्रावरती मोफत रॅबीजची लस उपलब्ध आहे, तिथे जाऊन सर्वप्रथम आपण लस घ्यावी. त्याआधी ज्यावेळेला तुम्हाला कुत्रा चावतो कमीत कमी 15 मिनिटं ती जखम तुम्हाला धुवायची आहे, साबण लावून कमीत कमी 15 मिनिटं पाण्याखाली ती जखम तुम्हाला धुवायची आहे. रॅबीज हो असो कुत्र्याला किंवा नसो, पण आपल्या मुलांना हे सांगा, तुम्हाला चांगला कुत्रा जरी चावला घरातला एखादा तरी ते न लपवता तुम्ही ते घरात सांगा. चावलेली जागा व्यवस्थित धुवा आणि 24 तासाच्या आतमध्ये जाऊन कोणत्याही आरोग्य केंद्रावरती तुम्ही वॅक्सिनेशन घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना सांगून त्यांचा सल्ला घेऊ शकता. घाबरून न जाता आमच्यासोबत तुम्ही या वॅक्सिनेशन ड्राईव्हमध्ये सहभागी व्हावं एवढंच मी सगळ्यांना अपील करतो.
पण सर, आज जागतिक रॅबीज दिवस आहे, आज तुम्ही किती जणांचं, किती कुत्र्यांचं हे केलं तुम्ही?
धन्यवाद. तसं तर आमचं म्हणजे येईल तेवढे कुत्रे, 1000 आले तरी आम्ही तयारीत आहोत.
आजचे दिवस म्हणजे
आज तसा जवळपास 80 वॅक्सिनेशन झालेली आहे.
80 ते 90 वॅक्सिनेशन झालेले आहेत सर. अजून दिवस संपलेला नाहीये. आता कमीत कमी आमचा आज असा अंदाज आहे की अजून एक तासाभरामध्ये कमीत कमी अजून 20 ते 30 कुत्री होतील.
पण तुम्ही जे श्वान घेऊन येतात तर ते स्ट्रीट म्हणजे रोडवरचे असतात का सगळे?
नाही, असं आम्ही रोडवरची जरी आणली तरी welcome आणि तुमच्या पाळीव आणलं तरी welcome. आम्ही दुजेभावपणा करत नाही, श्वाना श्वान आहे.
पण नागरिकांना काय आव्हान करणार सर?
नागरिकांना आव्हान एवढंच करतो की त्यांनी घाबरून न जाता महानगरपालिकेला तसेच महानगरपालिकेचे जे कर्मचारी येतात, भलेही ते कुत्रं पकडायला येऊ किंवा वॅक्सिन द्यायला येऊ, त्यांना पूर्णपणे सहकार्य करावे. त्यांच्या म्हणजे उगाचच त्यांना आरेरावी करून तुम्ही तुमचाच जीव धोक्यात घालताय. त्यांना काय, ते तुम्ही नाही म्हणलं तर तिथनं निघून जातील, पण तुमचा जीव धोक्यात राहील.
बर.
तर त्यांना सगळ्या परीने त्यांना तुम्ही मदत करावी हेच आवाहन करतो.
हे आहे कॉर्पोरेशनचे सर, काय नाव होतं सर? शेख शाहेद सर कॉर्पोरेशनचे पशुसंवर्धन अधिकारी आहेत. त्यांना शैलेश माने एक पोर्ट्रेट देत आहेत, मिशन रेबीज फ्री chatrapati sambhajinagar नावाचं. मिशन रेबीज फ्री नावाचं एक पोर्ट्रेट देत आहेत सप्रेम भेट म्हणून त्यांना. आणि तसेच त्यांच्यासोबत आहेत Praveen sir, Praveen Ohal. Be hand give clap.
APN news, सत्य आणि सकारात्मक.